आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. डिजिटल इंडिया अभियानाचा दशकपूर्ती सोहळा आज देशात साजरा केला जातो आहे. नव्या तंत्रज्ञानाचा वापर करत प्रशासनात सुधारणा करणं आणि नागरिकांचे एकूण जीवन सुलभ करणं या उद्देशानं दोन हजार पंधरामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हे अभियान सुरू केलं होतं. या संदर्भात समाजमाध्यमावर जारी केलेल्या संदेशात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एकशे चाळीस कोटी भारतीयांच्या सामूहिक संकल्पामुळे देशानं डिजिटल पेमेंट्समध्ये मोठी झेप घेत घेतल्याचं नमूद केलंय. व्यावसायिक वापरात येणाऱ्या एकोणीस किलो वजनाच्या एलपीजी गॅस सिलेंडरच्या किमतीत अठ्ठावन्न रुपये पन्नास पैशांची कपात करण्यात आली आहे. भारतीय तेल महामंडळानं याबाबत घोषणा केली. या निर्णयामुळे मुंबईत या सिलेंडरची किंमत एक हजार सहाशे पासष्ट रुपये पन्नास पैसे प्रति सिलेंडर अशी झाली आहे. देशातल्या सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या सहकार मंत्र्यांची मंथन बैठक काल नवी दिल्लीत आयोजित करण्यात आली. केंद्रीय गृहमंत्री आणि सहकार मंत्री अमित शाह यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीतील देशातील सहकारी चळवळीला बळकटी देण्यासाठी सुरू असलेल्या योजनांचा आढावा घेण्यात आला. राष्ट्रीय सहकार धोरण लवकरच जाहीर केलं जाणार असून ते दोन हजार पंचवीस ते दोन हजार पंचेचाळीस पर्यंत लागू असेल, असं शाह यांनी सांगितलं. भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदासाठी विद्यमान कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी काल उमेदवारी अर्ज दाखल केला. भारतीय जनता पक्षाच्या राज्य परिषदेचं अधिवेशन आज वरळी इथं होणार आहे. या अधिवेशनात प्रदेशाध्यक्षपदाच्या नावाची अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. आज राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाचा दुसरा दिवस आहे. महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील निजामपूर महानगरपालिकेचं नाव बदलण्याच्या मागणीसंदर्भात गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी म्हटलं की ग्रामसभेला नाव बदलण्याचा अधिकार आहे. जर त्यांना नाव बदलायचं असेल तर ते तसं करू शकतात. स्थानिक आमदार भरत गोगावले याबाबत मुख्यमंत्र्यांशी चर्चा करतील, असंही त्यांनी सांगितलं. दरम्यान सरकारनं एक समिती स्थापन करावी आणि नंतर विचार करावा, हा सर्व मुख्य मुद्द्यांवरून लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न आहे, असं यावर विरोधी पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे नेते आमदार रोहित पवार यांनी सांगितलं. शासन अधिसूचनेनुसार राज्यपाल यांनी राजीव निवतकर, डॉक्टर दिलीप भुजबळ पाटील आणि महेंद्र वारभुवन यांची महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या सदस्यपदावर नियुक्ती केली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी सहा वाजता ऐकता येईल. नमस्कार.